नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे तीन SEPTEMBER. तीन SEPTEMBER दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न रोज घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण खूप मेहनतीने घेत असतो. जर आपण नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला मदत होईल. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न असा होता की भारत थायलंड मैत्री लष्कर सराव पंचवीस कुठे होणार आहे? तर उत्तर होतं मेघालय उमेरोई इथे होतं. ओके, आजचा पहिला प्रश्न, रॅमन मॅगसेसे पुरस्कार पंचवीस एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिलिपाईन्सचे माजी राष्ट्राध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त एकूण किती जणांना, व्यक्ती किंवा संस्थांना पुरस्कार देण्यात आला आहे? तर मित्र हो, तीन जणांना देण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया आपण, लक्षात ठेवा. पुरस्कार विजेते दोन हजार पंचवीस एज्युकेट गर्ल्स भारत, ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठी काम करणारी ही संस्था हा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था ठरली आहे. ठीक आहे. दुसरा आहे शहीना अली, मालदीवच्या, पर्यावरण संरक्षणाच्या कार्यासाठी आणि फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा फिलिपाईन्सचे सामाजिक योगदानासाठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. थोडं डिटेल पाहूया आपण मित्र हो. एज्युकेटेड गर्ल्स संस्थेबद्दल थोडंसं. स्थापना झाली दोन हजार सात मध्ये सफीना हुसेन यांनी केली. मुख्यालय त्याचं मुंबईत आहे. कार्य भारतातील चार राज्यातील तीस हजार पेक्षा जास्त गावांमध्ये मुलींच्या शिक्षणासाठी काम करते. उद्दिष्ट दोन हजार पस्तीस पर्यंत एक कोटी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची उपलब्धता आणि गुणवत्ता सुधारणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे. ओळख आशियाचा नोबेल आहे. सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न रॅमन मॅगसेसे. उद्दिष्ट आशियातील उत्कृष्ट व्यक्ती संस्थांच्या योगदानाला सन्मानित करणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, खालील कोणत्या राज्य पर्यटनाला त्यांच्या आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी पी ए टी ए म्हणजे पाटा गोल्ड अवॉर्ड पंचवीस मिळाला आहे? तर तो केरळ राज्याला मिळालेला आहे. केरळ पर्यटनाला सर्वात आकर्षक सोशल मीडिया मोहिमेसाठी प्रतिष्ठित P A T A gold award पंचवीस प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, एशियन इंडिया युवा शिखर परिषदेची पाचवी आवृत्ती दोन हजार पंचवीस मध्ये कुठे आयोजित झाली आहे? ठीक आहे, ती गोव्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. लक्षात असावं. पाचवी एशियन इंडिया युथ समिट ती सत्तावीस ते एकतीस ऑगस्ट गोव्यात आयोजित झाली. ठीक आहे. कनेक्टिंग the youth shaping है ना, शेपिंग our future theme होतं त्याचं लक्षात ठेवा. या आयोजनात भारत आणि आसियान देशामधील युवा नेत्यांचे संवाद आणि नेटवर्किंग होते. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, युक्रेनमधील ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागली आहे? मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. असा सुद्धा एखादा प्रश्न पडला तर तो आपल्याला उत्तर देता आलेला पाहिजे. त्याचं उत्तर आहे कुर्स्क नावाच्या अणुऊर्जेला प्रकल्पाला आग लागली होती. युक्रेन ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कुर्स्क अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागली. रशिया युक्रेन युद्ध दोन हजार बावीस मध्ये सुरुवात झाली. युक्रेन माहिती खंड युरोपमध्ये. अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की, पंतप्रधान डेनिस शिम्हल, राजधानी कीव आणि चलन युक्रेन रिव्हिया लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, कंबोडियाशी सीमा प्रश्नांवर दूरध्वनी संभाषणादरम्यान संविधानाचे उल्लंघन झाल्यामुळे पोनतोंगर्टान शिनावात्रा यांना पदावरून काढल्यानंतर थायलंडच्या कार्यवाह प्रधान पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, फुमथम वेचा यचाई यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न, न नुआखाई सण दरवर्षी मुख्यतः भारताच्या कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तो ओडिशामध्ये साजरा केला जातो. नुआखाई हे मुख्यतः पश्चिमी ओडिशामधील शेतकरी समुदायांमध्ये साजरा होणारा कृषी उत्सव आहे. हा उत्सव नवधान्याच्या स्वागत म्हणून केला जातो. बऱ्याचदा गणेश चतुर्थी नंतरची पाचवी तिथीला पुढील दिवशी साजरा होतो. सातवा प्रश्न मित्र हो, नेपाळमधील कोणत्या शहरात दोन हजार पंचवीस साली नेपाळ कला आणि संस्कृती महोत्सव आयोजित होणार आहे? मित्र हो, जर पाहिला गेला तर तो भक्तपूर येथे आयोजित केला जाणार आहे. ठीक आहे. नेपाळ कला सांस्कृतिक महोत्सव पंचवीस, ठिकाण भक्तपूर नेपाळ, पाच ते सतरा सप्टेंबर दरम्यान सुरू होणार आहे. उद्दिष्ट नेपाळची कला सांस्कृतिक जागतिक स्तरावर प्रसिद्ध करणे हा त्यांचा मुख्य उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, शिपिकाला पास कोणत्या राज्यातील किन्नौर जिल्ह्यात आहे? ठीक आहे, तो हिमाचल प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवा. शिपिकाला पास किन्नौर जिल्हा हिमाचल प्रदेश. भारत चीन व्यापार मार्ग पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. कोविड एकोणीस मुळे दोन हजार वीस पासून तो महामार्ग बंद होता, आता तो पुन्हा चालू करण्यात आलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे.
नववा प्रश्न, लाडो लक्ष्मी योजना महिलांसाठी कोणत्या राज्याने मंजूर केली आहे? ठीक आहे, हरियाणा सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पंचवीस सप्टेंबरपासून मासिक एकवीसशे रुपये मदत मिळणार आहे. या योजनेचे उद्दिष्ट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि राजकीय सामाजिक सशक्तीकरण करणे आहे, असा त्याचा उद्देश आहे, लक्षात असू दे. नेक्स्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या देशाला भेट दिली आहे? मित्र हो, जर पाहायला गेलं तर तो ती भेट चीन या देशाला देण्यात आलेली आहे. तीस व एकतीस ऑगस्ट रोजी पंचवीस दरम्यान चीन त्याही तिनजिन है ना किंवा Shanghai corporation organisation S C O शिखर परिषदेत सहभागी म्हणून भेट दिली आहे. हा त्यात त्यांचा सात वर्षातील चीनचा पहिला दौरा आहे. त्यांनी चीनचे राष्ट्र अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासह संवाद साधलेला आहे. ओके, अकरावा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय पोषण आठवडा कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रो हो, हा संपूर्ण उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश जो म्हणे पोलीस भरती करणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या किंवा एम पी एस सी असेल किंवा इतर कोणत्याही सेंट्रल स्टेटच्या असतील त्या प्रत्येकाला मदत व्हावी या उद्देशाने मी करंट अफेअर्स सुरू करत केलेला आहे. ठीक आहे, याचं उत्तर काय मित्रांनो, तर एक ते सात सप्टेंबर. राष्ट्र दरवर्षी राष्ट्रीय पोषण आठवडा कधी साजरा केला जातो? एक ते सात सप्टेंबर. बारावा प्रश्न, राष्ट्रीय वन्यजीव दिवस केव्हा साजरा केला जातो? याचं उत्तर आहे चार सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तेरावा प्रश्न, दरवर्षी नुखाई सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्यात साजरा केला जातो. ठीक आहे, चौदावा प्रश्न, भारताने कोणत्या राज्यामध्ये सेमीकंडक्टरसाठी प्रमुख ओ एस ए टी सुविधा सुरू केली आहे? मित्र हो, भारताने कोणत्या राज्यामध्ये सेमीकंडक्टरसाठी प्रमुख ओ एस ए टी सुविधा सुरू केली आहे? ॲक्च्युली पाहायला गेलं सेमीकंडक्टरसाठी पहिला प्रमुख नियम करणारा कोण आहे? तर गुजरात राज्य आहे. आणि ओ एस ए टी सुविधा देणारा सुद्धा कोणतं राज्य आहे? गुजरातच राज्य आहे, लक्षात ठेवा. याचं उत्तर काय आहे? गुजरात आहे. नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, अलीकडे कोणत्या राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? मित्रांनो, आपल्याला माहित पाहिजे कोणत्या राज्य सरकारने विधानसभा जी असते ना मित्रांनो, तर त्याच्यावर बंदी म्हणजे भिक्षा मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे. तर मित्र जर पाहायला गेलं तर ते कोणी केले? मिझोरमने केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सोळा, जागतिक नारळ दिवस दरवर्षी नेमकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो दोन सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. वर्ल्ड कोकोनट डे हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा दिवस आहे जो दरवर्षी दोन सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस नारळाच्या आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय महत्त्वाला जागरूकता करण्यासाठी आयोजित केला जातो. सतरावा प्रश्न, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून कोणत्या राज्यात नो हेल्मेट नो इंधन रस्ता सुरक्षा मोहीम आयोजित करण्यात आलेली आहे? तर ती उत्तर प्रदेश राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे. अठरावा प्रश्न, अलीकडे भारताची वास्तविक जी जी डी पी, ठीक आहे, म्हणजे मेन थिंग लक्षात ठेवा, किती टक्क्यांनी वाढली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर तो सात पॉईंट आठ टक्क्यांनी वाढलेला आहे. भारताची वास्तविक जी डी पी म्हणजे year six twenty six April June पंचवीस मध्ये सात पॉईंट आठ टक्क्यांनी वाढली आहे. भारत हा सर्वाधिक वेगाने वाढणारा मोठा अर्थव्यवस्था देश ठरलेला आहे. एकोणीसावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम सुरू केला आहे? कोणत्या राज्याने सुरू केला आहे असं आपल्याला विचारलंय. याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश राज्याने सुरू केला आहे. विसावा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली ए आय चलित बँक राईट बँक सुरू केली आहे? तर ती मलेशियाने सुरू केली आहे. आणि सर्वांसाठी महत्त्वाचा आजचा प्रश्न, अखिल भारतीय वक्ता परिषद पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले? ऑप्शन आहे मुंबई, कलकत्ता, नवी दिल्ली, चेन्नई. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.